नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूया भाग 56वा. पितामहांच्या स्वरातली हताश विफलता उत्तरोत्तर आणखीनच गडद होत गेली होती. कर्णाचं जन्मरहस्य सांगून त्याला ते युद्धापासून परावृत्त करणार होते. कर्ण परावृत्त झाला तर युद्ध तिथंच थांबणार यात शंकाच नव्हती. परंतु कर्णाला तर ते आधीपासूनच माहीत होतं आणि तसेही त्याचा निर्धार अटळ होता. जन्मरहस्य ठाऊक असूनही तो विचलित झालेला नव्हता. अजूनही तो दुर्योधनाच्या बाजूनं तसाच ठाम उभा होता आणि यापुढेही तसाच उभा राहणार होता. महाराजा शंतनूचा ज्येष्ठ पुत्र, ज्येष्ठ असूनही प्रतिज्ञेला बांधला जाऊन सिंहासनापासून वंचित राहिलेला कुरुश्रेष्ठ, महाराणी कुंतीच्या कानीन पुत्राला, पांडुराजाला, धर्मपुत्राला आणि आपल्या नातवाला विनंती करत होता. कुरु असूनही ज्यांना कधीच कुरु असण्याचा लाभ मिळाला नाही त्या पितामहांनीच आजवर कुरूंच्या हिताची काळजी वाहिली होती आणि आज त्या काळजीचं ओझं ते कुरु असूनही ज्याला कधीच कुरु असण्याचा लाभ मिळाला नाही त्या ज्येष्ठ कौंतेयावर सोपवून जाणार होते. हे महाबाहो, दृढ स्वरात कर्ण म्हणाला, आता ते शक्य नाही. आपली व्यथा मला समजते, परंतु मृत्यू किंवा विजय हे दोनच पर्याय आता कर्णासमोर उरले आहेत. हस्तिनापूरच्या सिंहासनाशी आपण वचनबद्ध होता. प्राणाचं दान देऊन तुम्ही ते वचन पाळलं. आता मलाही माझं वचन पाळलं पाहिजे. मित्र दुर्योधनाचं माझ्यावर फार मोठं ऋण आहे, ते मला फेडलं पाहिजे, नाहीतर मी कृतघ्न ठरेन. त्यानं माझ्या भरवशावरच या महायुद्धाचा डाव मांडला आहे. त्यापासून परावृत्त व्हायचा किंवा पांडवांकडे जायचा विचारही मी करू शकत नाही. आता दुर्योधनाची इच्छा तीच कर्णाची इच्छा. तुम्ही पराभव स्वीकारण्यासाठी युद्धात उतरलात, परंतु मी जिंकण्यासाठीच या युद्धात उतरणार आहे. तेच तर माझं मोठं दुःख आहे पुत्रा. जे घडू नये त्यासाठी मी आटोकाट प्रयत्न केला, तेच घडेल की काय या भीतीनं माझा प्राण अडखळतो आहे. प्राणाचं दान देऊनही मी शेवटी अयशस्वी ठरलो.
कुरुकुलाच्या आणि कुरुसिंहासनाच्या रक्षणाची प्रतिज्ञा वाहणारा हा महाप्रतापी भीष्म शेवटी कुरुकुलाच्या सर्व नाशाचं कारण ठरला. पित्याच्या सुखासाठी प्रतिज्ञेला बांधला गेलो आणि कुरुसिंहासनाचा वारस असूनही आर्य धर्माच्या रक्षणासाठी हातात शस्त्र घेऊन हस्तिनापूरच्या सिंहासनामागे उभा राहिलो. परंतु परंतु शेवटी शेवटी अधर्माचा रक्षक ठरलो. अधर्म? आपण आणि अधर्माचे रक्षक? <laughs> ते कसे पितामह? द्यूत सभेत द्रौपदीचा झालेला अपमान हा अधर्मच होता, परंतु हस्तिनापूरच्या सिंहासनाला निष्ठा वाहिलेला मी दुर्योधनाला अडवू शकलो नाही. द्रौपदीची हाक ऐकून माझ्यातला भीष्म दुशासनाचा हात धरण्यासाठी पुढे सरसावू पाहत होता, तर माझ्यातला आर्य धर्माचा रक्षक मला मागे खेचत होता. जे जे घडत गेलं ते ते पाहत राहण्यापलीकडे मी काहीच करू शकलो नाही. आणि आणि आता एकमेकांच्या जीवावर उठलेल्या भावांच्या मध्ये उभा राहून मृत्यूला सामोरा गेलो, परंतु त्यातूनही काहीच साध्य करू शकलो नाही. महाप्रतापी भीष्म काय आणि महारथी कर्ण काय, शेवटी एकाच नावेचे प्रवासी ठरले. पितामहांच्या डोळ्यात साकळलेले अश्रू खळकन जमिनीवर सांडले. पापण्यांची उघडझाप झाली. निर्माण झालेल्या निरव शांततेचा भंग करत कर्ण म्हणाला, आर्य धर्माप्रमाणे ते माझे भाऊ आहेत हे मला माहीत आहे पितामह, तरीही मला त्याच्याशी लढलंच पाहिजे. माझं कर्तव्य मला केलंच पाहिजे. आज मला आपला आशीर्वाद हवा आहे पितामह. मी आपला अपराधी आहे. आपला अपमान होईल असे कटू शब्द माझ्या तोंडूनही गेले आहेत. त्यासाठी क्षमा मागायला माझ्याकडे शब्द नाहीत, पण आपण उदार अंतःकरणानं मला क्षमा करा. हा देह दुर्योधनाच्या कार्यासाठी पडावा एवढी एकच इच्छा आता उरली आहे. राधेय कर्णाला आपला आशीर्वाद द्या पितामह.
बराच वेळ पितामह काहीच बोलले नाहीत. बोलण्यासारखं सांगण्यासारखं आता काही उरलं नव्हतंच. ताजं मांस खाऊन माजलेली कोल्ही कुत्री एकमेकांशी भांडत होती. त्यांचा आवाज कानावर येत होता. व्यथित अंतःकरणानं मिटून घेतलेले डोळे उघडून पितामहांनी कर्णाकडं पाहिलं. तो हात जोडून तसाच पुतळ्यासारखा उभा होता. पितामहांच्या वृद्ध चेहऱ्यावरच्या सुरकुत्या हलल्या आणि ते म्हणाले, तू दुर्योधनाचा खरा मित्र आहेस. माझा तुला आशीर्वाद आहे. त्याचं रक्षण कर. मनात द्वेष न ठेवता युद्ध कर. कीर्तिवंत हो, कीर्तिवंत हो. हे वीरश्रेष्ठ अंगराज कर्ण, दुशासन, शकुनी, अश्वत्थामा, कृपाचार्य, सुशर्मा, कृतवर्मा, भगदत्त, भुरी, भूरिश्रवा आदी अनेक योद्ध्यांसह कर्णाच्या भेटीला आलेला दुर्योधन कर्णाला उद्देशून बोलत होता. आज सेनापती भीष्म पडले. आपल्या सेनेचा प्रचंड क्षय झाला आहे. पितामहांची शत्रू प्रीती हेच त्याचं मुख्य कारण आहे. पण तू आम्हाला निराश करणार नाहीस. अर्जुन वधाची प्रतिज्ञा करणारा दिग्विजयी योद्धा म्हणून तुझी ख्याती आहे. रणधीर सेनापती म्हणून तू सैनिकांना प्रिय आहेस. पितामह पडले तेव्हा आपले सैनिक कर्णाला बोलवा, कर्णाला बोलवा, आता तोच आमचं रक्षण करील म्हणून तुझाच पुकार करत होते. आता पांडवांचा विनाश अटळ असून आमचा विजय निश्चित आहे असंच मला वाटतं. तू फक्त सेनापती पदाचा स्वीकार कर, विजय आपलाच आहे. मित्र दुर्योधन, दुर्योधनाच्या विनंतीनं आणि त्याच्या उच्चारलेल्या गौरवपूर्ण शब्दांनी संतुष्ट होऊन कर्ण म्हणाला, तू देत असलेल्या सन्मानाबद्दल मी तुझा कृतज्ञ आहे. शस्त्र कौशल्य आणि ते वापरण्यासाठी लागणारं शौर्य, सेनाबल, युद्धतंत्र इत्यादी सर्व गोष्टीत इथं उपस्थित असलेले आपण सर्व योद्धे सारखेच पारंगत आहोत. त्यामुळे आपणापैकी कोणीही एक जण सेनापती झाला तरी ते उचित ठरेल, परंतु तेच आपसातील मत्सराचं कारणही ठरू शकेल. म्हणून सेनापती पदाचा सन्मान आपण आचार्य द्रोण यांना द्यावा हेच उत्तम. पितामहांसारख्या थोर सेनानीनंतर रिक्त झालेलं कुरुसेनेचं सेनापती पद भूषवण्यासाठी तेच सर्वार्थानं योग्य आहेत असं मला वाटतं.
ते आपणा सर्वांचे आचार्य आहेत. सेनापतीला आवश्यक असलेले सर्व गुण त्यांच्या ठाई विद्यमान आहेत. ते युद्धशास्त्राचे जाणकार आहेत, तसे महान शस्त्रवेत्ते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली लढताना कोणालाही कमीपणा वाटणार नाही. आपण सर्वजण त्यांचं अनुसरण करू. त्यांच्या समोर येताना अर्जुनालाही 10 वेळा विचार करावा लागेल. खरं तर कर्णानंच सेनापती पदाचा स्वीकार करावा ही दुर्योधनाची उत्कट इच्छा होती, परंतु स्वतः कर्णानंच मांडलेल्या त्या प्रस्तावाला तो विरोध करू शकला नाही. अधिक उशीर न करता त्याच पावली तो अश्वत्थामा आणि कृपाचार्य यांच्यासह द्रोणाचार्यांच्या भेटीसाठी निघून गेला. कौरव शिबिरात सर्वत्र एकच चर्चा सुरू होती. भरपूर मद्य रिचवून बैलाच्या मासावर तुटून पडताना सैनिक आपापसात बोलत होते. खरं युद्ध सुरू होणार आहे ते आताच, म्हणजे उद्या सूर्योदयालाच. त्यांचा खरा वैरी कर्ण उद्या रणभूमीवर येणार आहे. आता त्यांचा सर्वनाश अटळ आहे हे माहीत असल्यामुळंच तर इतके दिवस पितामहांनी त्याला हेतुतः अपमानित करून युद्धभूमीपासून दूर ठेवलं होतं. परंतु आता त्याला कोणीही थांबवू शकणार नाही. पितामहांना 10 दिवसात शक्य झालं नाही ते तो 5 दिवसात सहज करून दाखवेल. प्रतिज्ञा केल्याप्रमाणे तो पांडवांचा निपात केल्याशिवाय राहणार नाही. कोणी म्हणालं, हे काय, दुर्योधन थोड्याच वेळापूर्वी कर्णराजाच्या शिबिराकडे गेला आहे. सेनापती पदाचा अभिषेक सकाळीच कर्णराजाला होणार. त्याला नाही तर आणखी कोणाला? पितामह पडले तेव्हा आपले सैनिक कर्णाच्याच नावाचा पुकार करत होते, ते आठवतं ना? आता आपल्या सेनेला कर्णाशिवाय त्राता नाही हे लक्षात असू द्या. आता हा शेवटचा म्हणून आणखी एक पेला रिचवताना कोणीतरी दुसऱ्याला सांगत होता, आता पांडवांचा विनाश अटळ आहे, आपला विजय निश्चित आहे. मद्याच्या धुंदीत भान हरपलेले सैनिक आपापसात बरळत होते. अंगराज, तुझी अटकळ खरी ठरली. शकुनी आणि दुशासन यांच्यासह तेवढ्या रात्री घाईघाईनं कर्णाच्या शिबिरात प्रवेश करत दुर्योधन म्हणाला, आचार्यांनी आपली विनंती तात्काळ मान्य केली, पण माझा खरा सेनापती तूच आहेस हे लक्षात असू दे. आता माझी सगळी भिस्त तुझ्यावरच आहे. आता पुढे काय करायचं तेवढंच सांग. दुर्योधनाच्या बोलण्यातला उतावळा उत्साह जाणवण्या इतपत स्पष्ट दिसत होता. विचारात बुडालेला कर्ण शून्यात दृष्टी लावून बसला होता. त्याच्या मुखावर उमटलेली विषादाची छटा लपत नव्हती. दुर्योधनाचे शब्द त्याच्या कानावर पडत होते खरे, परंतु ऐकू येत नसल्याप्रमाणे तो निश्चलपणे बसून होता.
आता आपले डावपेच कसे असतील ते मी सांगतो.
<laughs> बऱ्याच दिवसांनी आज शकुनीनं तोंड उघडलं होतं.
सांगा सांगा मामा सांगा, दुर्योधन उत्सुकतेने म्हणाला. मी पांडवांवर शस्त्र धरणार नाही हे भीष्मानं जरा स्पष्टच सांगितलं होतं. द्रोणांनी तशी प्रतिज्ञा केलेली नाही, पण पांडवांवर शस्त्र उचलायला तेही मनापासून तयार नाहीत. हे गेल्या 10 दिवसांच्या युद्धात तुला दिसलंच असेल. <laughs> ते शत्रूला ठार करतील या भ्रमात राहू नकोस पुत्रा. मुळात त्यांना ठार करणं हे वाटतं तितकं सोपंही नाही. आणि दुर्योधन, तुझा हितचिंतक म्हणून तुला एक सांगू, कर्णासारख्या कोणा असामान्य योद्ध्यांना ठार मारण्याची प्रतिज्ञा केली तर ते आमच्या हिताचं नाही. ते कसं? मामाचं बोलणं ऐकून दुर्योधन गोंधळलाच. मामाच्या त्या सल्ल्याचा अर्थच त्याला कळेना. ज्यांना कृष्णासारखा पाठीराखा लाभला आहे त्यांना ठार करणं इतकं सोपं नाही दुर्योधन. एवढं करून त्यांच्यापैकी एखादा जरी ठार झाला तरी राहिलेले भाऊ कृष्णाच्या नेतृत्वाखाली आमच्यावर असा काही एकवटून हल्ला करतील की त्याला ते मारले गेले तरी आम्ही जिवंत राहू याची खात्री कोणीही देऊ शकणार नाही. तुम्हाला काय म्हणायचंय ते स्पष्ट सांगा मामा. आता मी काय करावं असं तुमचं म्हणणं आहे? शकुनीचं ते कोड्यातलं बोलणं दुर्योधनाला असह्य झालं होतं. <laughs> तेच सांगतोय, तेच सांगतोय. जिचा परिणाम अनिश्चित आहे अशी लढाई काय कामाची? उद्याच्या युद्धात ते ठार झाले तरी युद्ध संपत नाही. तो कृष्ण तर पुरता कारस्थानी आहे. आम्हाला ठार करून तो त्यांच्या मुला नातवंडांना हस्तिनापूरच्या सिंहासनावर बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि तो अनर्थ ओढवू नये असं वाटत असेल तर त्यांना पुन्हा एकदा वनवासात पाठवण्याखेरीज दुसरा मार्ग नाही. आचार्यांना तू फक्त हे एकच सांग. त्यांना म्हणावं, युधिष्ठिराला बंदिवान करून माझ्या समोर आणा. तो एकदा बंदिवान झाला की पुढच्या गोष्टी तू माझ्यावर सोपव. अरे अरे, युद्धभूमीवरच द्यूताचा डाव मांडतो आणि त्या कुरुक्षेत्रावरूनच त्या पाचही भावांना द्रौपदी सह पुन्हा एकदा वर्षाच्या वनवासाला पाठवतो. दुष्ट बुद्धी शकुनी. इतका वेळ मूकपणे ऐकत असलेला कर्ण ताडकन म्हणाला, युद्धभूमीवर उतरला आहेस तर युद्धच कर. हे असले कुटील डाव काय सांगतोस? तुझ्याच कुटील नीतीचे परिणाम कौरव भोगत आहेत. तुला युद्धाची इतकीच भीती वाटत असेल तर तू तुझा गांधार देशाला परत जा. त्यांचा पराभव करायला मी समर्थ आहे. पाहिलंय पाहिलंय अंगराज, तुझं शौर्य मी पाहिलं आहे. तू किती वेळा अर्जुना समोरून पळ काढला आहेस हे सांगायला लावू नकोस मला. एवढाच मित्रप्रेम होत तर 10 दिवस गुडघ्यात तोंड खपसून बसायचं काय कारण होत? भीष्मानं अर्धरथी म्हटलं एवढंच ना? सारथी पुत्राला एवढा ताठा हवा कशाला? शकुनी, खगाला हात घालत कर्ण ओरडला, सारथी पुत्र म्हटल्याचा एवढा राग येतो? <laughs> स्वतःच्या पराक्रमावर एवढा विश्वास होता तर चालून आलेलं सेनापती पद का नाकारलंस? मामा, अंगराज, दोघांची विनवणी करत दुर्योधन म्हणाला, मला तुम्हा दोघांच्या मदतीची गरज आहे. अरे आपणच असे आपसात भांडू लागलो तर ते शत्रूला मदत केल्यासारखंच नाही का होणार? मामा मामा, अंगराजानं सेनापती पद नाकारलेलं नाही. ते द्रोणाचार्यांना द्यावं ही त्याची सूचना आहे. त्याची कारणं मला तशी तुम्हालाही चांगली माहीत आहेत.
काही क्षत्रियांना एका सुताच्या नेतृत्वाखाली लढणं कमीपणाचं वाटेल आणि त्यामुळे कदाचित मित्र कार्याची हानी होईल, हाच विचार कर्णानं केला आहे. एवढंही तुमच्या लक्षात येऊ नये. कर्ण माझा किती हितचिंतक आहे हे तर सर्वांनाच माहीत आहे. सर्व गोष्टी त्या त्यावेळी शकुनीच्या लक्षात आलेल्या होत्याच, परंतु तरीही शब्दानं शब्द वाढत गेल्यानंच केवळ तो वाद वाढत गेला. शकुनीच्या वतीनं कर्णाची क्षमा मागून दुर्योधन शकुनीसह कर्णाच्या शिबिराबाहेर पडला. शेवटी शकुनीनं घाव घातलाच तर. ते दोघे निघून गेल्यानंतरही कर्ण विचार करत राहिला. इतक्या दिवसापासून ज्याची प्रतीक्षा होती ते अखेरचं युद्ध आता काही प्रहरांच्या अंतरावर येऊन ठेपलं आहे. परंतु युद्धाच्या विचारांनी उत्साह संचारण्याऐवजी गात्रांना असं शैथिल्य का आलं आहे? परंतु असं हतोत्साह होऊन चालणार नाही. खरंच कर्णाचं मन जाणून घेईल असं वृषाली खेरीज आणि दुर्योधनाखेरीज आणखी कोण आहे? उद्याच्या युद्धाचा खरा सेनापती कर्णच आहे हे त्याला आणि दुर्योधनाला जेवढं माहीत आहे तेवढं आणखी कोणाला माहीत असणार?